आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजला तू पान्हा. अमृताहुनी गोड पाजला तू पान्हा. तुझ्या या उपकाराची हो, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहित फिरे आणि हाक मारी. गल्लो गल्ली पाहित फिरे अशी तू ग आई ग आई. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहित फिरे अशी तू ग आई. तुझ्या या प्रेमाची हो, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
जीवनाच्या या वाटेवरती लाभो तुझी माया, तळमळतो जीव माझा तुला ग भेटाया, तळमळतो जीव माझा तुला ग भेटाया. तुझ्या आठवणीत हो, तुझ्या आठवणीत येथे रडते धाई धाई. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार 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 नाही.
अतिशय सुंदर असं सादरीकरण. भारतीय लोकसंस्कृतीमध्ये मातेच्या ममतेची अपार थोरवी वर्णन केलेली आहे. तिच्या मातृत्व रूपातील महिमा अपरंपार आहे. ती सर्वश्रेष्ठ तीर्थ असल्याची धारणा आहे. काशी करता करता काशीला गेले वेडे, मातेच्या पाया पडे त्याले काशी तीर्थ घडे. काशी यात्रेची महती सर्वश्रेष्ठ आहे, परंतु काशीपेक्षाही आपली माय माऊली पवित्र आणि श्रेष्ठ तीर्थ मानलेली आहे. त्यामुळेच आपली भारतीय संस्कृती ही महान मानली गेली आहे. लॉट क्रमांक 21 या ठिकाणी आपलं सादरीकरण करीत आहे. मागे बसलेल्या स्पर्धकांनी पुढे येऊन बसलं तरी चालेल. तुमचं सादरीकरण जरी झालेलं आहे, पुढे येऊन बसा.
सर्व शिक्षकांना नम्र विनंती आहे, कालही मी सूचना दिली होती, कृपया शूटिंग करू नका. आता इथे कार्यक्रम तुमचं व्हिडिओ शूटिंग होतं आहे आणि कालचे सगळे कार्यक्रम यूट्यूबवर MVP cultural म्हणून यूट्यूबवर तुम्ही टाईप केलं की सगळे कार्यक्रम कालचे तुम्ही स्वतंत्र बघू शकता, तसे आजचेही बघणार आहात. तेव्हा कृपा करून आपल्या तर शूटिंग करू नका. हल्ली मॉर्फिंग होतं, त्यामुळे शूटिंग.